कसे आहेत तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर काय आज दसरा आहे आणि दसरे तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सो चला आता बघू काय काय चाललंय घरात. चला, मम्मीने डोरवर बघा मस्त रांगोळी काढले आणि वरती हळदीची कोटिंग केले. आपला डोर जाम भारी दिसतं. घेतलं पोल्या बनवायला. काय काय मम्मी?
मालपुवा.
मालपो हॉल पण आणले खोलून. मम्मी धर.
किती उंची आहे?
सोळाशे वटची आलं फायनली.
यो गजरा आणले तुला.
ही मम्मी
जर त्यांनी गजरा मम्मी जाईल तर.
ते काय होतं? आला बाई. जुगाड बघा, जुगाड करलो, जुगाड करलो. बघा इकडे वेगळा, तिकडे वेगळा. के मम्मी तलवारी नाही लगे.
हो.
बा लाल परी काळ आणले. आपणच काल नवीन गाडी घेतली बघा. इन प्रोग्रेस.
झाला.
पाच दहा मिनिटं मूर्ती निघलं आपलं गावात देश. आणि आता मम्मी लावत सोना, हे सोना गाई. बसेल काय हो? पूजा मांडली, आता नारळ फोडायचा बाकी आहे. निघून झाला लागला.
इकून घे तू इकून. थोडा तिथेच ठेवा. त्या ताटलीनच पाणी सोडा पहिले. म्हणजे आवाज येतो तुमचा. बस.
सांगे बी नाही बोलली.
इथले जेवायला जेवायला शेवभाजी, डाळ भात, भाकर, सगळी बसल्या हो. पापड पण आहे, सॉरी. आणि मम्मी किती दिवसांच्या जेवशील? दहा दिवसांच्या मम्मी जेवणार आज. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तुम्हाला आवडला असेल आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.